सकाळमध्ये मी असंच कुठल्या डिपार्टमेंटला केव्हा जातो लहान पोरासारखं, त्या लॅबमध्ये शिरलो. फोटोग्राफीच्या फिल्म काढायची. फोटो काढला कोडॅकचा की ते धुवायला जायची, पाणी जे धुत होतं गटारात चाललं होतं. तर मी म्हणलं की आपली संस्था श्रीमंत आहे म्हटलं आणि बेजबाबदारसुद्धा. काय म्हटलं साहेब? म्हटलं हो, सकाळ हा श्रीमंत लोकांचा दिसतो आहे आणि बेजबाबदार पण आहे असं मला माझं मत झालेलं आहे. म्हटलं असं का म्हणता तुम्ही? म्हणजे हे जे पाणी आहे प्रोसेस केलेलं त्याच्यामध्ये चांदी आहे आणि ते जे इलेक्ट्रिसिस केलं तर 70% चांदी परत मिळते. आज हे पाणी 70 रुपये लिटर ते 100 रुपये लिटरने जातं. 70 रुपये लिटर ते 100 रुपये लिटरचं पाणी तुम्ही गटारात टाकताय आणि पोल्युशन करतात. पोल्युशन करता हे बेजबाबदारपणे झाला आणि चांदी फेकायला तुम्ही रस्ता निघाला म्हणजे तुम्ही अत्यंत श्रीमंत झाला. तो म्हणलं साहेब मला माहीत नाही. त्या क्षणापासून म्हणजे एकही थेंब वाया घालवायचं नाही. त्यातनं महिन्याला काही काही हजार रुपये उत्पन्न मिळायला लागलं.